नाशिक शहरात गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी पोलीस यंत्रणेनं धडक मोहीम सुरू केली आणि त्यात चांगल्या प्रकारे यश आलंय. तरीही काही गुन्हेगार वेगवेगळ्या माध्यमातून दहशत निर्माण करत असल्याने गुंडाविरोधी पथकानं आता शाळा, कॉलेज परिसरात लक्ष केंद्रित केलंय. या पार्श्वभूमीवर रोहित मनोज कापकर हा गंगापूर रोड भागातील शाळा, कॉलेज परिसरात दहशत माजविण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती अंमलदार राजेश राठोड यांना मिळाली. त्यानुसार पथकाने पाळत ठेवून रामवाडीतील म्हसोबा मंदिर येथून रोहित कापकर याला ताब्यात घेतले.
नाशिकमध्ये मोक्याच्या ठिकाणी डबल हाईट्स 4 गाळे विकणे, भाड्याने देणे आहे. बँक, हॉटेल, एजन्सी, शोरूम, सराफ व्यवसायासाठी उपयुक्त. ठिकाण Srushti apartment, Vijay Mamta signal, Nashik Pune highway front. संपर्क 7005030037, 9890218224.
त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि काडतुसे मिळून आली. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक.